Audio Jungle. Audio Jungle.
सर्वांच्या जडणघडणीत महात्मा ज्योतिबा फुले यांचं मोठं योगदान, सुरेखाताई खेडकर यांचे प्रतिपादन. Gavchi Khabar Newsने खोपोलीतील जयंतीचा घेतलेला हा वृत्तांत. थोर समाज सुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे सत्त्याण्णव्या जयंतीनिमित्त आम्ही खोपोलीकर आमचं ठरले संघटनेच्या वतीने महाराष्ट्राचे आराध्य दैवत रयतेचे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक शिळपाटा शिळफाटा येथे दिनकर भुजबळ व मोहन विठ्ठल केदार यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून नंतर आम्ही सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी तसेच क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या घोषणांनी परिसर दणाणले. यावेळी आपले विचार फक्त करताना यावेळी आपले विचार व्यक्त करताना राष्ट्रवादीच्या नेत्या सुरेखाताई खेडकर यांनी सर्वांच्या जडणघडणीत महात्मा ज्योतिबा फुले यांचे मोठे योगदान आहे. माता सावित्रीबाई फुले यांना बरोबर घेऊन स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवून शिक्षणाची चळवळ सुरू केल्याने आज महिला सर्वच क्षेत्रात पुढे आहेत. अशा महामानवाचा विसर पडता कामा नये, असे खेडकर यांनी सांगितले आहे. यावेळी मोहन विठ्ठल केदार, दिनकर भुजबळ, श्रीमती सुरेखाताई खेडकर, ज्योती भुजबळ, प्रदीप मोरे, गणेश ठाकरे, गणेश राक्षे, सोहन साखरे, अक्षय सकपाळ, इरफान शफी शेख, प्रमोद गायकवाड, महेंद्र ओव्हाळ, निलेश मोडवे, महेश काजळे आदी उपस्थित होते. यावेळी शिळफाटा श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक खोपोली यापर्यंत रथयात्रा काढून महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आंबेडकर स्मारक यांना प्रदीप मोरे व सुरेखाताई खेडकर यांनी पुष्पहार अर्पण करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच महात्मा ज्योतिबा फुले यांचा विजय असो अशा घोषणा देऊन सांगता केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.